कोल्हापूर जिल्ह्यातील तमाम नागरिकांना विनंती करण्यात येते की गेले 2-3 दिवस फार मोठ्या प्रमाणात पाऊस वाढलेला आहे आणि पंचगंगा नदीची पातळी ही धोक्याच्या पातळीपेक्षा जवळ आलेली आहे आणि ती 40 फुटावर जाण्याचा आज संभव आहे. 2 दिवस पुन्हा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे हवामान खात्याच्या विभागामार्फत. माझी नदीकडे राहणाऱ्या सर्व नागरिकांना विनंती आहे की अनेक वेळेला आपल्या जिल्ह्यामध्ये महापूर आलेला आहे. जिथं जिथं पाणी येण्याची शक्यता आहे त्या सगळ्या नागरिकांनी आपलं स्थलांतर करावं. मी प्रशासनाला सक्त सूचना दिलेल्या आहेत की नदीकडे राहणारी जी नागरिक आहेत की ज्यांना ज्या ज्या वेळेला महापूर येतो आणि अनेकांना आपण दुसरी व्यवस्था करतो, अशा सगळ्या नागरिकांची व्यवस्था करावी आणि कुणी आपण धोका न पत्करता प्रशासन सांगेल त्याप्रमाणे करावं अशी कळकळीची विनंती मी या निमित्ताने करतो. प्रशासनानं संपूर्ण जय्यत तयारी ठेवलेली आहे. NDRFचे 30 जवान आपल्या या सर्वांच्या तैनातीमध्ये आहेत. आणखीन एक बटालियन येणार आहे. त्यानंतर आपल्या जे स्वयंसेवी संघटना आहेत त्यामध्ये जीवनमुक्ती सेवा संस्था, जीवन ज्योती, नंतर white army, Aadhaar rescue force, Wazir rescue force, Pratham Darshan rescue force इत्यादी जीवरक्षक आपल्या सर्वांच्या संरक्षणासाठी तयार आहेत, जय्यत तयारीत आहेत. प्रशासन डोळ्यात तेल घालून आपलं काम करते. मुंबईमधून येणारं आपल्या वॉररूमच्या सूचना, हवामान विभागाच्या सूचना याच्यावर बारकाईनं नजर सर्व आमचं शासन आणि प्रशासकीय अधिकारी ठेवून आहेत. तर कृपया प्रशासनाला सहकार्य करावं आणि कोणताही धोका पत्करू नये अशी विनंती मी या निमित्ताने करतो.